समजून घ्या चंद्राचं गोचर भ्रमण, करा प्रत्येक दिवसाचं नियोजन. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आजच्या भागात सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. असा विषय जो आजपर्यंत तुम्ही कुठेही ऐकलेला नसेल किंवा कोणी तो तुम्हाला समजावून सांगितला नसेल. तो विषय म्हणजे चंद्राच्या गोचर भ्रमणावरून राशी भविष्य कसा बघावा. हा होय, आपण दर महिन्याला राशी भविष्य सविस्तरपणे सांगत असतो. अनेकांना प्रश्न पडत असेल की या राशी भविष्याचा काय आधार आहे, आपण हे कुठल्या शास्त्रीय आधारावर सांगत असतो, तर ते सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांना समजावं म्हणून आज आपण हा विषय घेतलेला आहे. त्याला जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलं तर तुम्ही चंद्राच्या भ्रमणावरून आजचा दिवस आपल्यासाठी कसा असेल हे स्वतः समजून घेऊ शकाल. स्वतःचं राशी भविष्य स्वतः बघू शकता. त्यामुळे आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आपण रोज राशी भविष्य पाहतो आणि रोज विचार करतो की हे कसं काय आपल्या आयुष्याशी जुळून येतं. कारण जेव्हा आपण राशी भविष्य पाहतो तेव्हा त्यातील अनेक गोष्टी आपल्या दैनंदिन आयुष्याशी जुळून येतात. त्याचं तुम्हाला खूप वेळा मोठं आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. मग हे तुम्ही सुद्धा बघू शकता. तर हो, व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा आपलं रोजचं राशी भविष्य अगदी सहज बघू शकाल. आज आपल्या आयुष्यात काय घडेल, केवळ आजच नाही तर उद्या काय होईल, परवा काय होईल हे देखील तुम्ही बघू शकता. महत्त्वाची बाब म्हणजे ते अत्यंत सोपं आणि सुटसुटीत आहे. त्यासाठी तुम्हाला काय लागेल, तर त्यासाठी तुम्हाला आपली चंद्र राशी माहिती असणं आवश्यक आहे. चंद्रकुंडली आपल्या या सॉफ्टवेअरमध्ये किंवा ॲप्लिकेशनमध्ये असते, ती लागेल. कोणत्याही ॲपमधून फ्री कुंडली डाउनलोड करा आणि त्यात आपली चंद्रकुंडली बघा. तुमच्या चंद्रकुंडलीत स्थान दिलेले असतात, राशी दिलेली असते. पहिल्या स्थानातील अंक वेगळा असू शकतो, तो अंक म्हणजे तुमची राशी असते. तर हे भविष्य चंद्र राशीनुसार बघायचं आहे, कारण चंद्राच्या गोचरचा प्रभाव आपल्या मनावर थेट घडून येत असतो. तसंच मनाचा प्रभाव हा घटनेवर घडतो, म्हणून चंद्र राशीचा प्रभाव हा गोचरने अधिक पडत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे की तुमची राशी कुंडली बघा. तुमची राशी कोणतीही असू द्या, कुंडलीत स्थान कायम असतात, केवळ तिथे अंक बदलू शकतो. अंक बदलला म्हणजे अंकाचा स्वामी आणि रास बदलते. तर अशा प्रकारे तुमची रास तिथे दर्शवलेली जाते. मग आपण ते गृहीत धरून स्थानानुसार चंद्र ज्या स्थानात जाईल मग तो कोणते फळ देतो हे सविस्तर सांगणार आहोत. समजा आज चंद्र गोचरने तुमच्या प्रथम स्थानात आहे.
त्याचा तुमच्या मनावर अत्यंत सकारात्मक प्रभाव पडेल. तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक होईल, कारण कुंडलीतील प्रथम स्थान म्हणजे तुम्ही स्वतः असतात. तुमच्या व्यक्तिमत्वाला ते स्थान दर्शवत असतं. आपल्या मनाचा स्वामी हा चंद्र आहे. चंद्र हा अनेक गोष्टी दर्शवित असतो. आई, प्रतिष्ठा, प्रसिद्धी, सकारात्मक विचार अशा अनेक गोष्टी चंद्रावरून बघितल्या जातात, कारण मन हे चंद्राच्या अखत्यारीत येतं. याशिवाय दूध, द्रव्य वस्तू अशा अनेक गोष्टी चंद्राच्या अखत्यारीत येतात आणि चंद्राच्या भ्रमणानुसार त्यात बदल घडून येतो. कवयित्री बहिणाबाई सांगून गेले आहेत, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं. त्या असं का म्हणाल्या असतील? तर चंद्र दर 2.25 दिवसात राशी परिवर्तन करतो. चंद्राचं परिवर्तन झालं की आपल्या आयुष्यात बदल घडून येतो. हे आजपासून तुम्ही स्वतः देखील पाहणार आहात, त्याचा अनुभव घेणार आहात. हे सर्व समजून घेतल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आले, किती गोष्टी तुमच्याशी जुळून आला, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवावं. तर ज्यांच्या पत्रिकेतील प्रथम स्थानात चंद्र असेल त्यांना अत्यंत चांगला प्रभाव प्राप्त होईल. तुमच्या स्वभावात आनंद असेल, उत्साह असेल, सकारात्मक विचार असतील, आपण काहीतरी करून दाखवलं असा विभाग असेल. आईशी तुम्ही प्रेमाने बोलाल, आईची अर्थात काळजी देखील घ्याल, तुमच्या घरात आनंदाचं वातावरण राहील. हे जर सर्व तुम्हाला दिसून आलं तर तुम्ही नक्कीच कमेंट करा की राशी कुंडलीच्या प्रथम स्थानात चंद्र असताना माझं मन आनंदित आणि प्रफुल्लित होतं. ते यासाठी की हा अभ्यास तुम्हाला करता आला तर तुम्ही स्वतः प्रत्येक महिन्यातील चंद्राच्या गोचरनुसार तुमच्या स्वभावावर होणारा परिणाम बघू शकाल. इतर अनेक गोष्टी यातून बघता येतात. म्हणजे चंद्राच्या भ्रमणानुसार कोणता काळ आपल्यासाठी चांगला आहे, कोणता काळ काळजीचा आहे, कोणता टेन्शनचा आहे, कोणता अनारोग्याचा आहे, कोणता स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्याचा आहे, कोणता संपत्ती प्राप्त करण्याचा आहे किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक कधी करावी, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं चंद्राच्या गोचरवरून आपल्याला कळू शकतात. तसंच आपल्या आरोग्याची काळजी केव्हा घ्यावी, भाग्य आपल्याला केव्हा साथ देणार आहे, कोणतं कार्य केव्हा करावं या बाबी तुम्हाला त्यावरून कळू शकतात. आता गोचरने चंद्र जर तुमच्या द्वितीय स्थानात आला तर तिथे दोन बाबी घडतात. पहिली बाब म्हणजे तुमचं मन कुटुंबात रमतं. पत्रिकेतील द्वितीय स्थानावरून धन, कुटुंब, वाणी या गोष्टी बघितल्या जातात. कुटुंबात चार माणसं असली की तुम्ही आनंदित होतात. पैसा कमवण्यासाठी तुम्हाला उत्साह वाटतो. विविध कार्य करण्याचा तुम्ही योजना तयार करतात. तुमच्या वाणीत गोडवा व प्रेमळपणा येतो. तुमच्या प्रेमळ भाषेमुळे समोरील व्यक्ती देखील तुमच्याशी सकारात्मक वागायला लागते. मात्र अशा वेळी जर तुम्ही एकटे असाल तर तुमचं मन तुम्हाला खायला उठतं, तुमची चिडचिड व्हायला लागते.
यानंतर तुमच्या राशी कुंडलीतच गोचरनुसार चंद्र जर तृतीय स्थानात असेल तर या काळात तुम्ही परिश्रमी होतात, कारण पत्रिकेतील तृतीय स्थानावरून पराक्रम परिश्रम बघितला जातो. तृतीय स्थानातील चंद्र तुम्हाला परिश्रमाच्या दिशा सांगतो. तुम्ही योग्य परिश्रम करा, त्यातून तुम्हाला शुभ फळं प्राप्त होतील. मात्र हा चंद्र अनेक वेळा नकारात्मक देखील असतो. अशा काळात आईच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात, किंबहुना तुमचा स्वतःवरील आत्मविश्वास कमी होऊ शकतो. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही आपली स्वतःची पत्रिका पाहू शकता. एकदा तुम्हाला राशी आणि पत्रिकेतील स्थानं कळली की तुम्ही आपली पत्रिका स्वतः कोणत्याही दिवशी बघू शकता. एखादा कार्य करताना ग्रहस्थितीचा अंदाज घेऊ शकतात. आईचं आरोग्य खालवलेलं आहे तेव्हा तुमच्या पत्रिकेतील ग्रह बघा. गोचरचा चंद्र जर तुमच्या राशी पत्रिकेतील तृतीय स्थानात असू शकतो. अर्थात प्रत्येक महिन्यात त्या दिवशी तुमची आई आजारी पडेल असं नाही, परंतु कधीतरी डोकेदुखी, पाठदुखी असे छोटे छोटे आजार त्या दिवशी आईला येतात किंवा आई नेहमीसारखी प्रसन्न नसते असे प्रभाव आपल्याला बघायला मिळतात. यानंतर चंद्र जर चतुर्थ स्थानात असेल तर हा दिवस आनंदाचा असतो, उत्साहाचा असतो. घरातील वातावरण उत्तम असतं, कारण पत्रिकेतील चतुर्थ स्थान हे सुखस्थान म्हणून ओळखलं जातं. मात्र असं सर्व काही असताना तुम्हाला काम करण्याचा कंटाळा येतो. काम करण्यापेक्षा त्यांना टाळण्याची तुमची जास्तीत जास्त प्रयत्न करतात. त्या दिवशी तुमची आई देखील उत्साहित असते. घरातील वातावरण उत्साहित राहतं आणि त्या आनंदात तुम्ही असतात. चंद्र जर पंचम स्थानात असेल तर तुमचं लक्ष शिक्षणाकडे, अभ्यासाकडे अधिक असतं. पत्रिकेतील पंचम स्थान हे शिक्षणाचं स्थान असतं. तसंच या स्थानावरून संतती व प्रणय या गोष्टी देखील बघितल्या जातात. या काळात तुम्ही खूप मनापासून अभ्यास करतात. त्या दिवशी तुम्ही संततीचा विचार करतात, त्याचे लाड करतात. विवाह इच्छुक वधूवरांची विवाहाची इच्छा वाढते. तुमचा मित्र असेल, मैत्रीण असेल तर त्यांच्याशी तुम्ही मनसोक्त गप्पा मारतात. एकंदरीत तुमचा दिवस मस्त जातो. तुम्ही कुठेतरी फिरायला जाण्याचा विचार करतात. त्याहीपेक्षा नवीन क्रिएटिव्हिटी, कार्य करण्याची इच्छा तुमच्या मनात जागृत होते. महत्त्वाची बाब म्हणजे या दिवशी तुमच्यासाठी धनलाभाच्या संधी निर्माण होतात. म्हणजे चंद्र पंचम स्थानात असताना तुम्ही गुंतवणूक केली तर तुम्हाला गुंतवणुकीचं योग्य ठिकाण कळतं, त्यातून तुम्हाला अर्थलाभ होत असतो. चंद्र जर षष्ठ स्थानात असेल तर येथे तुमच्या आरोग्यावर नकारात्मक प्रभाव होतो, कारण पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून आरोग्य बघितलं जातं. याशिवाय कर्ज, स्पर्धक, हितशत्रू, नोकरी हे विषय देखील याच स्थानावरून बघितले जातात. या दिवशी आपण आजारी आहोत का असं तुम्हाला वाटतं किंवा काहीतरी बारीक दुखणं येतं.
परंतु याच्यावर जर तुम्ही टेकओव्हर केलं, तुम्ही आजार बाजूला सरकवला, 10 मिनिटं मेडिटेशन केलं आणि छान आनंदी राहणार आहे असं ठरवलं तर इथे परिणाम बदलतात. या दिवशी जर तुमची स्पर्धा परीक्षा असेल तर तुमच्यासाठी यशाच्या संधी वाढतात. अलीकडे ऑनलाईन परीक्षेच्या तारखा तुम्हाला निवडता येतात. त्या पद्धतीने जर तुम्ही अशा पद्धतीने परीक्षेची तारीख निवडली तर त्यात तुम्हाला यश वाढवून मिळतं. इतकंच नव्हे तर कोर्टातील तारीख जरी या दिवशी असली तर त्यातही सकारात्मक यश मिळतं. मात्र येथे मामांच्या आरोग्यावर नकारात्मक प्रभाव घडून येतो. कर्जप्राप्तीच्या दृष्टीने प्रयत्न केलेले बरे असतात. थोडक्यात षष्ठ स्थानातील चंद्राचे एकाच वेळी सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही प्रभाव घडून येतात. तर तुम्ही तुमची पत्रिका बघून आपल्या गरजेनुसार त्यातल्या गोष्टी ॲक्टिवेट करायच्या हे ठरवू शकतात. त्यानुसार चंद्र जर सप्तम स्थानात असेल तर या दिवशी तुमचा जोडीदार हा तुमच्यापेक्षाही जास्त आनंदी असतो, कारण पत्रिकेतील सप्तम स्थान हे वैवाहिक जोडीदाराचं स्थान असतं. जोडीदार आनंदी असला की आपणही आनंदी व्हावं आणि त्या दिवसाचा सदुपयोग करून घ्यावा. व्यवसायात वृद्धी होणं, व्यवसायात नवीन कल्पना येणं, या कल्पनांपासून लाभ होणं असे अनेक विभाग येतात. आता लाभ होतात म्हटल्यावर दर महिन्याला चंद्र तुमच्या सप्तम स्थानात एकदा तर येतोच. मग दर महिन्याला मोठा लाभ होईल का? तर तसं होत नाही. त्या दिवशी काहीतरी लाभ होतो, रोजच्यापेक्षा तो वेगळा असतो. मग कधी 100-200 रुपये असेल तर कधी 1000-5000 रुपये असतील किंवा तुमच्या परिस्थितीनुसार छोटा मोठा लाभ असू शकतो. परंतु सप्तम स्थानात आलेला चंद्र तुम्हाला लाभ नक्की देतो. कळत नकळत जोडीदाराविषयी तुमच्या मनात आस्था निर्माण होते. गंमत म्हणजे त्या दिवशी जोडीदार आनंदी असतो. या दोन्ही गोष्टीचा एक सकारात्मक बाब घडून येते. जर हे तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही नियोजन करून तुमच्यात आणि तुमच्या जोडीदारात ऐक्य वाढवू शकतात, कारण आजच्या काळात चॅलेंजेस भरपूर आहेत. वैवाहिक आयुष्य टिकवणं कठीण होत आहे. अशा काळात जर तुम्हाला माहिती असेल की महिन्यातील 2 दिवस आपल्याला असेही मिळणार आहे, तर त्या दिवशी ते तुम्ही योग्य नियोजन करून तुमचं नातं समृद्ध करू शकतात. चंद्र जर अष्टम स्थानात असेल तर जसं आपल्याला माहिती आहे की अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी, संघर्ष दाखवतं. कोणतंही काम करायला निघाल्यावर अडथळे येणं, अडचणी येणं हा विषय इथे येतो. त्यामुळे नैराश्य येणं, कामात उशीर होणं, अनारोग्याचा प्रश्न निर्माण होणं असे अनेक प्रश्न चंद्र अष्टमात असताना निर्माण होऊ शकतात. कारण आठवा हा चंद्र तसाही नकारात्मक मानला जातो. क्वचित प्रसंगी जर तुम्हाला प्रॉपर्टीचा लाभ होणार असेल तर इथे अचानक धनलाभाच्या संधी देखील निर्माण होतात, परंतु ते काही प्रत्येक महिन्याला होऊ शकत नाही. ती स्थिती असेल तर प्रत्येक महिन्याला निर्माण होते.
यानंतर चंद्र जर नवम स्थानात असेल तर तुमचं भाग्य उजळून निघतं, कारण पत्रिकेतील नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं जातं. काही गोष्टी भाग्याने मिळवाव्या लागतात. मग तुम्ही तसं नियोजन करू शकतात की चंद्र आपल्या नवम स्थानात कोणत्या दिवशी जाणार आहे. मग ज्या कार्यात तुम्हाला आपल्या कर्मासोबत भाग्याचं सहकार्य अपेक्षित असेल ते कार्य त्या दिवशी करावं. त्या दिवशी तुम्ही एखादं धार्मिक कार्य केलं तर त्यातून मिळणारं समाधान मोठं असतं. किंबहुना धर्मकार्याचे योग्य परिणाम आपल्यापर्यंत पोहोचतात आणि त्यातून देखील लाभ होतो. यानंतर चंद्र जर दशम स्थानात असेल तर महिन्यातील सगळ्यात उत्तम कार्य तुम्ही या 2 दिवसांमध्ये करतात, कारण पत्रिकेतील दशम स्थानाला कर्मस्थान म्हटलं जातं. त्या दिवशी तुमचं संपूर्ण लक्ष केवळ कर्मावर असतं, म्हणून त्यानुसार देखील तुम्ही नियोजन करू शकतात की एखादं कठीण कार्य असेल तर ते आपण चंद्र दशमात असताना करूया, म्हणजे त्याचे भरभरून प्रभाव प्राप्त होतात. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे चंद्र दशमात असताना वडिलांशी सौख्य वाढतं, वडिलांशी गप्पा गोष्टी होतात, एखाद्या विषयावर विचार विनिमय घडून येतो. चंद्र जर लाभस्थानात म्हणजे तुमच्या इच्छापूर्तीच्या स्थानात असेल तर महिनाभर एखादी गोष्ट जी तुमच्या मनासारखी होत नसेल ती या दिवशी नक्की होते. एक लक्षात घ्या, चंद्र प्रत्येक महिन्याला या प्रत्येक स्थानातून फिरत असतो. तो एका स्थानात 2-2.25 दिवस असतो, मग पुढील स्थानात जातो. म्हणून 2-2.25 दिवसात चंद्राचे प्रभाव बदलतात. अनेक वेळा आपण पाहतो की 2 दिवस आपण अत्यंत आनंदी असतो, मात्र तिसऱ्या दिवशी दुःखी होतो. असे प्रभाव घडून येत असतात. आता चंद्र जर व्ययस्थानात असेल तर नेमकं काय घडून येतं? चंद्र व्ययस्थानात असेल तर तुमचा खर्च घडून येतो, हॉस्पिटलचा खर्च वाढू शकतो, मनात नकारात्मक विचार येतात, होणाऱ्या कामात तुम्हाला कॉन्फिडन्स हरवतो, मग ते कार्य पुढे ढकलल्या जातं. तुम्ही कुठे जर गुन्हेगारीत अटकलेला असाल आणि चंद्र व्ययस्थानात असेल तर तुमची फसण्याची शक्यता असते. लांबचे प्रवास किंवा परदेशात जाण्याचं नियोजन असेल तर या 2 दिवसामध्ये तुमचं काम पटकन पुढे सरकतं. त्यासाठी आवश्यक कागदपत्रांची देखील पूर्तता होते. हे सर्व परिणाम स्थानांप्रमाणे झाले, परंतु काही परिणाम हे वैयक्तिक देखील असतात. जसं की तुमच्या मूळ पत्रिकेतील ग्रहाचा आणि चंद्राच्या गोचरचा जर आपण अभ्यास करतो तेव्हा काही बाबी अजून लक्षात येतात. म्हणजे चंद्र ज्या दिवशी गुरुवरून जातोय त्या दिवशी तुम्हाला ज्ञान प्राप्त होणं, पैसा प्राप्त होणं असे प्रभाव घडून येतात.
चंद्र जर तुमच्या मूळ कुंडलीतील शुक्रावरून जाणार असेल तर वास्तुयोग निर्माण होणं, पैसा प्राप्त होणं, दागिना प्राप्त होणं असे प्रभाव दिसतात. चंद्र जर रवीवरून जात असेल तर प्रतिष्ठा प्राप्त होते. रवीवरून जाताना म्हणजे मूळ पत्रिकेतील रवीवरून जेव्हा चंद्र जातो तेव्हा प्रतिष्ठा प्राप्त होणं हा विषय येतो. यानंतर चंद्र जेव्हा केतूवरून जातो तेव्हा नैराश्य येतं. तुमची मूळ पत्रिका तुम्ही घेतली आणि ज्या स्थानात केतू ग्रह विराजमान असेल तेथून जेव्हा चंद्र जाईल तेव्हा एखाद्या गोष्टीत नैराश्य येणं हा विषय समोर येतो. याच्या अगदी उलट स्थिती चंद्र जेव्हा राहूवरून जातो तेव्हा असते. मला ही गोष्ट हवीच अशी भावना तुमच्या मनात निर्माण होते. यानंतर चंद्र जेव्हा मंगळावरून जातो तेव्हा तुमची भूमिका ही थोडीशी राग, थोडासा चिडखोरपणा आणि एखादी गोष्ट मिळवण्यासाठी केलेला अतिरिक्त प्रयत्न असे प्रभाव तिथे दिसून येतात. म्हणजे मूळ पत्रिकेतील ग्रहावरून चंद्राचं होणारं गोचर हे प्रत्येक ग्रहावर प्रभाव टाकत असतं. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमचं वैयक्तिक असतं, कारण राशी जरी अनेकांची एक असली तरी मूळ पत्रिकेतील ग्रहस्थिती देखील महत्त्वाची ठरते. समजा तुमच्या मूळ पत्रिकेतील पंचम स्थानात गुरु विराजमान आहे. एखाद्याचा तो पंचमात असेल, एखाद्याचा सप्तमात असेल किंवा पत्रिकेतील 12 स्थानांपैकी कुठल्याही स्थानात तो असू शकतो. त्या गुरुवरून जेव्हा चंद्र जाईल तेव्हा तो प्रभाव तुम्हाला प्राप्त होईल. असा हा वैयक्तिक प्रभावाचा फरक पडतो. तर सामूहिक प्रभाव जेव्हा आपण बघतो तर तो देखील मोठा पडत असतो. म्हणजे आजपासून तुम्ही दोन्ही पद्धतीने पत्रिका बघायला सुरुवात करा. स्थानांनुसार जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा सामूहिक प्रभाव असेल तो तुमच्यावर नेमका कसा पडला, त्या दिवशी तुम्हाला काय अनुभव आले ते लिहून ठेवा. 8 दिवस 15 दिवस ते लिहून ठेवा आणि नंतर त्याला टॅली करा. हा व्हिडिओ तुम्ही दोनदा तीनदा पाहिला तर तुम्ही स्वतःचं भविष्य अगदी सहज बघू शकता, समजून घेऊ शकता. त्यातून तुम्हाला सर्व काही समजेल की गुंतवणूक केव्हा करावी, कोणतं कार्य केव्हा करावं, ते कसं लाभदायक ठरेल. हे लिहून ठेवल्यानंतर जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्हाला क्लिअर होईल की चंद्र कोणत्या स्थानातून जात असताना किंवा मूळ पत्रिकेतील कोणत्या ग्रहावरून जात असताना काय प्रभाव पडला ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये देखील लिहू शकता. एक असतं की आपल्यामुळे इतरांना आणि इतरांमुळे आपल्याला तिथे लाभ होत असतो. तुमचे अनुभव इतरांच्या उपयोगी पडतील आणि इतरांचे अनुभव तुमच्या उपयोगी पडतील, म्हणून आपले अनुभव तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहायला हवे. सगळ्यांना एकमेकांचे परिणाम कळले की सगळ्यांना त्यातील अभ्यास कळतो आणि सर्वांची प्रगती होते. हा व्हिडिओ आपण दोन उद्देशाने केला आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला आपली पत्रिका वाचता यावी. जे अगदी दर महिन्याला राशी भविष्य ऐकतात त्यांना प्रश्न पडतो की आपण हे कोणत्या आधारावर करीत असतो, त्यांचे नियम आणि सुसूत्रता तुमच्या लक्षात यावी.
तसंच जे ज्योतिषी आहेत त्यांना भविष्यकथनाच्या दृष्टीने उपयुक्त व्हावं म्हणून देखील आपण हा व्हिडिओ केलेला आहे. अशा प्रकारे चंद्राच्या गोचरवरून राशी भविष्य कसं बघावं हा विषय समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह पुन्हा नक्की भेटणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.